राज्यात धरणांनी तळ गाठण्यास सुरुवात केली असून पाणी काटकसरीने वापरा, रस्त्यांवरील वाहने पिण्याच्या अथवा बोरिंगच्या पाण्याने धुवू नका असे आदेश ठाणे महानगरपालिकेने दिले आहेत. मात्र या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. शहरात पाण्याने वाहन आजही चकाचक केली जात आहेत. महिना नाममात्र दराने वाहनं धुवून मिळत असून सार्वजनिक नळ अथवा जुन्या बंद इमारती इत्यादी ठिकाणी पाणी सहज उपलब्ध होत असल्याने गाडी धुवून देणाऱ्यांची वर्षभर चंगळ असते. महाराष्ट्रातील जलाशयात अठ्ठावीस टक्के पाणीसाठा असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे पाणी जपून वापरण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. यातच ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी रस्त्यावर वाहने अथवा वॉशिंग गॅरेजमध्ये वाहने धुण्यास सक्त मनाई केली आहे. मात्र ठाणे शहराला होणाऱ्या मुबलक पाण्याचा गडी गाडी धुण्याचा अपव्यय होत आहे. वॉशिंग सेंटरमध्ये दुचाकी आणि चारचाकी वाहन धुण्यासाठी एक वेळेसाठी जितके पैसे मोजावे लागतात त्याच पैशात महिनाभरात गाडी धुवून देणारे अनेक आहेत. दुचाकीसाठी दीडशे ते दोनशे तर कारसाठी पाचशे ते सहाशे रुपयात महिनाभर गाडी धुवून दिली जाते. जुन्या इमारती अथवा सार्वजनिक नळावरती पाणी फुकट मिळतं आणि याचाच उपयोग करून वाहने चकाचक केली जातात. वाहने स्वस्तात स्वच्छ करून मिळत नसल्याने मोठ्या प्रमाणात रस्त्यावर वाहनं धुतली जात आहेत. पिण्याचे किंवा बोरिंगच्या पिण्याच्या पाण्याने वाहन धुताना कोणी आढळलं तर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे.